नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरे आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लवकरच ह्या वातावरणामुळे परिस्थिती बदलण्याचे संकेत असे दिसत आहेत आणि वातावरणात खूप मोठा बदल होऊ शकते. येत्या 30 एप्रिल नंतर 1, 2, 3 सोबतच 30 एप्रिलला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस येऊ शकते असे पंजाब ढग जे हवामान अभ्यासक आहेत त्यांनी अंदाज दिला आहे. चला तर आपण ते समजून घेऊया हवामानाचा अंदाज त्यांच्याच माध्यमातून.
आणि पंजाब 30 एप्रिल 1, 2, 3 मेच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, गारपीट होणार आहे. म्हणून तुम्ही तुमच्या पिकाची काळजी घ्या, कारण की 30 एप्रिल 1, 2 मे 1, 2, 3च्या दरम्यान तुमच्या नागपूर भागामध्ये, पूर्व विदर्भामध्ये चांगला गारपिटीसह वारा वादळीसह पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही हा अंदाज लक्षात घ्या. आणि योगायोगानं मी तुमच्या भागामध्ये ताडोबा जंगलाकडे जात आहे, म्हणजे ताडोबाला जात आहे. ताडोबा जंगल चंद्रपूर तिकडे एक प्रोग्राम आहे, तिकडे जात आहे. आणि या ठिकाणी महाराष्ट्राच्या सर्व आजपासून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सांगायचं झालं तर 23, 24, 25 दरम्यान सातारा, सांगली, तसेच नंतर कोल्हापूर, राधानगरी या भागामध्ये आणि 23, 24, 25 तारखेपर्यंत तिकडल्या भागामध्ये 2-3 जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. त्याच्यानंतर कर्नाटकमध्ये पाऊस पडणार आहे, तेलंगणाला पडणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, जे कर्नाटकच्या सीमालगतचे जे भाग आहेत, म्हणजे उमरगा झालं, नांदेड झालं, त्याच्यानंतर धर्माबाद झालं, त्याच्यानंतर धाराशिव, जत, मंगसुळी या भागामध्ये पावसाचं सत्र ह्या 5-6 दिवस चालूच राहणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांचा कांदा असेल, ज्यांच्या वीटभट्ट्या असतील, ज्यांचा गहू असेल, तुम्ही काय करा, 30 तारखेपर्यंत त्या तयारी ठेवा, कारण की राज्यामध्ये 1 मे पासून राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर मधल्या याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रात देखील 1 मे 1, 2, 3च्या दरम्यान एक पावसाची शक्यता आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी 1, 2, 3च्या दरम्यान पावसाची शक्यता असल्यामुळे त्यांनी हे देखील आताच पूर्वकल्पना म्हणून अंदाज लक्षात यायचा. पण नागपूरकडल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, योगायोगानं मी तुमच्या भागाकडे आहे म्हणून तुम्हाला सांगतो, 30 एप्रिल पासून 1, 2, 3च्या दरम्यान तुमच्या भागाकडे वादळी वाऱ्यासह चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया गारपीट होणार आहे, म्हणून तुम्ही तुमचा पिकाची काळजी घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक उद्या मेसेज दिला जाईल.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तेवढं करून घ्या. धन्यवाद.